नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आता आषाढ महिना चालू आहे, तर आम्ही गावदेवीसाठी नैवेद्य केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता नैवेद्य. तर मी काय काय बनवलंय ते तुम्हाला पटकन सांगते. तर इथं पुरणपोळी बनवली आहे, खीर आणि दोन भाज्या केल्या आहेत, अख्खी मूग आणि मेथीची भाजी आणि डाळ भात खीर, एवढं सगळं केलेलं आहे. तर आता मी चालली गावदेवीला नैवेद्य दाखवायला. तर चला तुम्हाला पण दाखवते आमची इथली गावदेवी. आणि हो, दुसरी गोष्ट, दोन महिने झाले माझा व्हिडिओ नाही आलेला, कारण माझा मोबाईलच धरायला कोणी नाहीये. मुलगा जातो स्कूलला आणि ते पण जातात कामाला, त्यामुळं व्हिडिओ जरा बंद होते. तर बघू आता हळूहळू मी परत स्टार्ट करणार आहे. तर चला आपण जाऊया. तर मी आता आली आहे देवीच्या मंदिरात. हे बघा आमच्या इथलं गावदेवीचं मंदिर, आणि आत्ताच साडी पण तिला नवीनच घातलेली, त्यामुळे इतकं सुंदर दिसतंय ना. तर चला आपण आता पूजा करून घेऊ. माग ये निवद आहे, निवद निवद आहे, थांब. बाप्पा बघ, जय जय बाप्पा. हळूहळू पडशील, मागं निवद आहे. आज शुक्रवार आहे, एकदम मस्त दिवस आहे आज नैवेद्य दाखवायचा देवीला. ते अगरबत्ती घे पकड, मग किती हुशार आहे. मुंग्या चावल्या मला तर. इथं पडशील, नको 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 पडशील तू. अगं तुझ्या झालं ना दहा वेळा पडून, किती पडते आता. गावदेवीच्या मंदिरात नैवेद्य दाखवून आले, आता शीतला देवीच्या मंदिरात आली नैवेद्य दाखवायला. चला आपण आता नैवेद्य दाखवून घेऊ. जय देवी माता. तर चला आता आपण नैवेद्य दाखवून घेऊ. आता आपला नैवेद्य दाखवून झालेला आहे. परी बघा तिकडे लस्सी पिती, दाखव परीला. परी इकडं बघ, इकडं बघ. हा इथं बस, इथं बस, हा इथं बस. बघ मोबाईल मध्ये बघ. तू काय पिती बाबू? लस्सी पिती? झाली लस्सी पिऊन झाली? मग चल आपण आता घरी जाऊ. जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर.
जय जय बाप्पा कर ना. नाही करत, जाऊ दे चल. तर मी मंदिरात जाऊन आली, नैवेद्य दाखवून आली. अकराला गेली होती तर बारापर्यंत मी आली ना. आता बसली जेवायला, कारण मी सकाळी नाश्ता नव्हता केला, खूप भूक लागली आहे. तर हे बघा जेवणात मी तुम्हाला दाखवलंच आहे नैवेद्य काय काय बनवलं आहे. पण आता जेवणात हे सगळं आहे, पुरणपोळी पण आहे, पुरी आणि हे सगळं जेवण आहे, खीर आहे. तर आम्हाला दोघांना आता वाढलं आहे, त्यांनी आता मोबाईल धरला आहे. तर ते पण आत्ताच आले दुकानावरून. तर आम्ही आता जेवतो आणि मग हां परी पण झोपलेली आहे, बघू शकता. दाखवा परीला. ती तिथं आली ना तर ती माझ्यासोबत आली ना दोन्ही मंदिरांमध्ये, तर खूप चाललो आम्ही, त्यामुळे ती खूप थकली. मग ती घरी आल्यावर लगेच रडायला लागली आणि झोपून गेली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गावदेवीचं मंदिर कसं वाटलं आणि नैवेद्य मी खूप काय काय बनवला होता तो पण कसा वाटला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय.